नमस्कार, आपण पाहतात punelok. दिल्लीतील जीवघेण्या प्रदूषणाची चर्चा सध्या देशभर सुरू आहे, पण आता ही चिंता फक्त दिल्लीपुरतीच उरलेली नाही. विद्येचे माहेरघर म्हणवणाऱ्या पुण्यातमध्ये देखील हवा विषारी बनली आहे. पुणेकरांनो, सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही जे बघताय ते गुलाबी थंडीचे धुके नसून तो प्रदूषणाचा स्मॉग आहे. धूर आणि धुके मिळून हा स्मॉग बनत असतो. गेल्या सलग तीन दिवसापासून पुण्याची हवेची गुणवत्ता ढासळली असून शहरातील चार महत्त्वाच्या भागांमध्ये ती अतिवाईट श्रेणीमध्ये पोहोचली आहे. हे प्रदूषण वाढण्यामागे नैसर्गिक आणि मानवनिर्मिती अशी दोन्ही कारणे असतात. शहरात गेल्या दोन दिवसात तापमानाची मोठी घट झाली आहे आणि वारे वाहण्याचा वेगही मंदावला आहे. त्यामुळे हवेतील प्रदूषके वाहत जात नाहीयेत. त्यातूनच शहरात ठिकठिकाणी सुरू असलेले मोठे बांधकाम प्रकल्प आणि चौका चौकात होणारी वाहतूक कोंडी यामुळे P M two point five आणि पी एम टेन हे वातावरणात अडकून राहत आहे. त्यासाठी प्रशासनाने हवेत वॉटर स्प्रिंकलर मारून धुळीकण कमी करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्याचा किती परिणाम होईल हे पाहणे संयुक्तिक ठरेल.